नमस्कार, मी अमोल जोशी. mudda loksabhecha या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये उद्या महाराष्ट्रातल्या 11 मतदारसंघांमध्ये मतदान होणार आहे. रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले हे ते 11 मतदारसंघ आहेत. यामध्ये सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवारांसह शाहू महाराज छत्रपती, उदयनराजे भोसले, नारायण राणे, विनायक राऊत, सुनील तटकरे, अनंत गीते, अर्चना पाटील, ओमराजे निंबाळकर, संजय काका पाटील, चंद्रहार पाटील, विशाल पाटील, प्रणिती शिंदे आणि राम सातपुते या दिग्गजांची प्रतिष्ठापणाला लागली आहे. मतदानाच्या पूर्वसंध्येला पुढारी न्यूजच्या माध्यमातून या 11ही मतदारसंघातल्या वातावरणाचा आपण आढावा घेणार आहोत. तर सुरुवात करूया बारामतीपासून. बारामती लोकसभाच्या निवडणुकीकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. नणंद सुप्रिया सुळे विरुद्ध भावजय सुनेत्रा पवार असा सामना तिथे रंगतोय. दुभंगलेल्या पवार कुटुंबानं प्रचारात पूर्ण शक्ती लावली, एकमेकांवर टीका केली, त्यामुळे ही लढत रंगतदार ठरणार आहे. आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया, अधिक बोलूया. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, मतदानाच्या पूर्वसंध्येला बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकी कशी हवा दिसतीये?
सगळीकडे शांतता पाहायला मिळते आहे.
हो
बारामतीत सध्या मी आहे आणि पवार विरुद्ध पवार अशीच ही इथली निवडणूक होताना पाहायला मिळते. काल दोन्ही सभा आपण पाहिल्या. शरद पवार यांना पहिल्यांदा त्यांचं जे परंपरागत मतदानाचं सभेचं जे ठिकाण आहे, माफ करा, ते बदलावं लागलं. सभेचं ठिकाण शरद पवारांनी बदललं खरं, मात्र अजित पवारांच्या ज्या सभामंडपाची जागा होती त्याच्यापेक्षा 5 पट मोठी सभा ही काल शरद पवारांची बारामतीत झाली.
हो,
शरद पवार यांच्या सभेला जे कुटुंबातले सगळे सदस्य होते ते एकत्र लोकांमध्ये आल्याचं पाहायला मिळालं. अजित पवार यांच्या सभेलाही मोठी गर्दी होती. उत्स्फूर्त प्रतिसाद दोन्ही ठिकाणी दोन्ही सभांना पाहायला मिळाला. महत्त्वाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर सभेचं ठिकाण बदललं गेलं, गर्दी मोठ्या संख्येनं दोन्ही सभांना पाहायला मिळाली. यात एक महत्त्वाची गोष्ट सांगावी लागेल, इथली निवडणूक ही नणंद विरुद्ध भावजय अशी जरी असली तरी शेवटी ताकद जी पणाला लागलेली आहे ती अजित पवार आणि शरद पवार यांची. बारामती लोकसभा मतदारसंघात काल प्रचार थंडावला आणि तोपर्यंत शरद पवार यांच्या 10 सभा पार पडल्या, तर अजित पवारांच्या छोट्या मोठ्या अशा एकूण 50 सभा सुनेत्रा पवारांच्या प्रचारासाठी पार पडलेल्या आहेत. अशा पद्धतीने एकूण सगळी प्रचाराची लगबग संपलेली असताना उद्या मतदान सगळे बारामतीकर करणार आहेत.
खरंय,
वेगवेगळ्या विधानसभा क्षेत्रांमध्ये सगळी जी तयारी आहे कार्यकर्त्यांकडून ती सुरू असल्याचं पाहायला मिळते. प्रशासनाच्या वतीनं जे मतदानासाठीचं साहित्य वाटप आहे ते पूर्ण झालेलं आहे. पोलीस बंदोबस्त मोठ्या संख्येनं वेगवेगळ्या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे, त्याचं नियोजन करण्यात आलंय. एक आजची ताजी माहिती जी अशी आहे ज्यामध्ये सुप्रिया सुळेंनी 4 विधानसभा क्षेत्रांमध्ये अत्यंत तणावाची परिस्थिती आहे ती चारही विधानसभा क्षेत्र अर्थात ज्यामध्ये त्यांनी बारामतीचा, खडकवासल्याचा, इंदापूरचा उल्लेख केलाय, तिथे त्यांनी इन कॅमेरा मतदान घ्या अशा पद्धतीचं निवडणूक आयोगाला पत्र लिहिलंय, मेल पाठवलेला आहे.
हो हो,
आणि एकूण अशा वेगवेगळ्या रंगतदार गोष्टी या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळतात. लोकांशी जेव्हा आपण बोलतो तेव्हा बारामतीकर मात्र कोण निवडून येईल किंवा कोणाला मतदान करणार या प्रश्नावर मौन बाळगतायत, शांतता बाळगतायत.
निश्चितपणे म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातली सगळ्यात हाय व्होल्टेज लढाई म्हणून सध्या बारामतीकडे पाहिलं जात आहे.
कोणाचंही नाव घ्यायला बारामतीकर तयार नाही.
धन्यवाद ज्ञानेश्वर तूर्त या सविस्तर माहितीबद्दल. यानंतर आपण कोल्हापूरकडे वळूया. कोल्हापूरमधून महायुतीकडून विद्यमान खासदार संजय मंडलिक विरुद्ध मविआकडून शाहू छत्रपती असा सामना रंगतोय. या मतदारसंघामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, तिथली कशी चित्र आहे, याविषयी बोलतायत आमचे प्रतिनिधी शेखर पाटील.
नक्कीच अमोल सर, आपण जर बघितलं तर कोल्हापूर लोकसभा हा एक महत्त्वाचा मतदारसंघ असणार आहे, कारण या ठिकाणी शाहू छत्रपती महाराज यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी जी आहे ती देण्यात आलेली आहे. तर दुसरीकडं आपण पाहिलं तर महायुतीकडून संजय मंडलिक यांनाच पुन्हा एकदा संधी जी आहे ती दिली गेलेली आहे. आपण जर बघितलं गेल्या महिन्याभरामध्ये प्रचार दोन्ही बाजूनी जो आहे तो जोर या ठिकाणी धरला होता. संजय मंडलिकांच्या बाजूने खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः कोल्हापूरमध्ये येऊन या ठिकाणी प्रचार केला होता. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील वारंवार कोल्हापूरच्या दौऱ्यावरती असल्याचं पाहायला मिळालं. काल देखील आपण पाहिलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रचाराचा दिवस शेवटचा दिवस होता आणि शेवटच्या क्षणापर्यंत संजय मंडलिक यांच्यासाठी प्रचार करताना पाहायला मिळाले. त्यांनी कोल्हापुरात भव्य अशी रॅली देखील आयोजित केली होती. या रॅलीला देखील मोठा प्रतिसाद मिळाला. तर दुसरीकडे शाहू छत्रपती महाराज यांनी संजय मंडलिक यांच्या आधीपासूनच खरं तर प्रचाराला सुरुवात केली होती, कारण महायुतीचा उमेदवार जो आहे तो या ठिकाणी ठरला नव्हता. मात्र शाहू महाराजांनी प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचं पहिल्यापासूनच पाहायला मिळालं होतं. त्यामुळं नक्कीच दोन्हीकडून प्रचाराचा जोर जो आहे तो लागला होता. त्यामुळं आता या सगळ्या मतदारसंघामध्ये नेमकं मतदार राजा आता उद्या कोणाला मत टाकणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र तत्पूर्वी या सगळ्या मतदारसंघावरती संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणार हे मात्र नक्की असणार आहे. अमोल सर.
या सविस्तर माहितीबद्दल. कोल्हापूर नंतर आता पुढे जाऊया साताऱ्याकडे.
सातारा लोकसभेचा तिढा सुटायला झालेल्या दिरंगाईमुळे आणि विद्यमान खासदार श्रीनिवास पाटलांनी निवडणूक लढायला नकार दिल्यामुळे लढत कुणामध्ये होणार ही उत्सुकताच सुरुवातीला शिगेला पोहोचली होती आणि त्यानंतर अखेर भाजपाकडून उदयनराजे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे रिंगणात आमने सामने उभे टाकलेत. त्यामुळे पुन्हा एकदा उदयनराजेंना खासदारकी मिळणार की शशिकांत शिंदे लोकसभेत जाणार ही उत्सुकता आता ताणली गेली आहे. याविषयी अधिक बोलूया, आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे सध्या आपल्यासोबत आहेत. विक्रांत, मतदानाच्या पूर्वसंध्येला काय चित्र दिसतंय सध्या साताऱ्यामध्ये?
अमोल, खरं आहे जसं तुम्ही म्हणालात, अगदी सुरुवातीला तर हेच चित्र स्पष्ट नव्हतं की दोन्हीकडून म्हणजे महायुती किंवा महाविकास आघाडी या दोन्हीकडून उमेदवार कोण असेल हे चित्र स्पष्ट नव्हतं. त्यानंतर ते चित्र स्पष्ट झालं, प्रचाराला सुरुवात झाली. आत्ताच्या घडीला मी साताऱ्यात उभा आहे. साताऱ्यातलं वातावरण सांगायचं झालं तर सातारकरांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय, कारण उद्या मतदान करायचं आहे आणि त्या संदर्भातला उत्साह पाहायला मिळतोय. दुसरीकडे प्रशासन सज्ज झालंय, म्हणजे अगदी मी ज्यावेळी साताऱ्यात येत होतो मुंबईकडून तेव्हा सुद्धा ठिकठिकाणी साताऱ्यामध्ये निवडणूक आयोगाकडून जे आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी निवडणूक आयोगाचे अधिकारी सोबत पोलीस उभे होते आणि प्रत्येक गाडीची जी तपासणी आहे ती तपासणी केली जात होती, कारण उद्या मतदान आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर ही तपासणी सुरू होती.
हो,
आत्ताच्या घडीची इथली राजकीय गणितं सांगायची झाली तर खरं तर 2019 साली उदयनराजे भोसले हे राष्ट्रवादीकडून निवडून आले होते, पुन्हा एकदा निवडून आले होते आणि त्यानंतर त्यांनी राजीनामा दिला, भाजपकडून उमेदवारी घेतली आणि पोटनिवडणूक झाली. त्यानंतर मग राष्ट्रवादीचे श्रीनिवास पाटील हे निवडून आले. मात्र आता शशिकांत शिंदे विरुद्ध भाजपकडून पुन्हा एकदा उदयनराजे भोसले हे खरं तर मैदानात उतरलेले आहेत. काल दोन्हीकडून समारोपाची सभा ज्यावेळी पार पडली, खरं तर देवेंद्र फडणवीस यांनी समारोपाची सभा घेतली उदयनराजे भोसले यांच्यासाठी, तर शरद पवारांनी सभा घेतली ती शशिकांत शिंदे यांच्यासाठी. 2019 मध्ये खरं तर याच लोकसभेची ज्यावेळी पोटनिवडणूक झाली त्यावेळी पाऊस पडला होता, यंदा पाऊस पडला नाही अशा प्रकारची जी टिप्पणी आहे ती खरं तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कालच्या समारोपाच्या सभेत केली.
खरंय,
मात्र शशिकांत शिंदेंनी यावर बोलताना असं म्हटलं की यावेळेस पाऊस पडला नसला तरी सुद्धा मतांचा पाऊस नक्कीच पडेल, अशा प्रकारचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. मात्र सातारकरांच्या मनात नेमकं काय आहे ते उद्या मतपेटीमध्ये सातारकर बंद करतील आणि याचं उत्तर आपल्याला ज्यावेळी या मतदानाचा निकाल येईल, लोकसभेचा निकाल येईल त्यावेळी आपल्याला याचं उत्तर मिळेल. अमोल.
निश्चितच. धन्यवाद विक्रांत. मतदार आता कुणावर मतदानाचा पाऊस पाडतात हे बघणं फार महत्त्वाचं असणार आहे. कोकणाकडे जाऊया. कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार नारायण राणे आणि मविआकडून विद्यमान खासदार विनायक राऊत यांच्यामध्ये चुरस आहे. यामध्ये राणेंच्या बाजूने मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी एंट्री मारल्यामुळे ही चुरस आणखी वाढली आहे. तर याविषयी अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी विकास गावकर सध्या आपल्यासोबत आहेत. विकास, सध्या काय समीकरणं दिसत आहेत, कशी हवा वाहते आहे मतदानाच्या पूर्वसंध्येला?
नक्कीच अमोल, जर बघितलं तर कोकणातील दोन लढती होत आहेत, रायगड लोकसभा मतदारसंघ आणि सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ.
हो,
दोन्ही लढती अगदी हाय व्होल्टेज आहे. त्याच्यातल्या त्यात महत्त्वाची लढत आहे ती रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील. या ठिकाणी स्वतः नारायण राणे लढत आहेत. राणे हे केंद्रीय मंत्री आहेत आणि दुसऱ्या बाजूला विनायक राऊत आहेत रिंगणात. जर बघितलं तर गेल्या काही दिवसामध्ये प्रचाराच्या तोफा आहेत त्या धडाडलेल्या आहेत. अगदी राणेंसाठी राज ठाकरे आलेले होते प्रचारासाठी, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली, त्याचबरोबर अमित शहा आलेले होते केंद्रीय मंत्री. दर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांनी दोन सभा घेतल्या, रत्नागिरीमध्ये एक सभा घेतली आणि कणकवलीमध्ये ज्या ठिकाणी राणेंचं निवासस्थान आहे अगदी त्यापासून अवघ्या काही अंतरावर सभा घेतलेली होती. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडताना आपल्याला दिसलात. त्यामुळे आता उद्या काय मतदार कौल देतात हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे, कारण विनायक राऊत हे याच मतदारसंघात अमोल दोन वेळा विजयी झालेले आहेत. तर यापूर्वी राणेंचा मालवण विधानसभा पोटनिवडणुकीत आणि बांद्रामध्ये असा दोन वेळा पराभव झालेला आहे.
खरंय
आता राणे काय किमया करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जर बघितलं तर राणे आणि विनायक राऊत यांनी आरोप प्रत्यारोप केलेले आहेत. त्याचबरोबर राणेंच्या बाजूने उदय सामंत असतील, त्याचबरोबर दीपक केसरकर असतील, ही फौज मैदानात होती. एकूण जर बघितलं तर रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ आहे त्यामध्ये 60% मतं ही रत्नागिरीची आहेत आणि 40% मतं ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातले 3 विधानसभा मतदारसंघ येतात, त्याचबरोबर रत्नागिरीतले सुद्धा 3 विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघात येत आहेत. उद्या पाहायला लागेल की कशा पद्धतीचा कौल मिळतोय. अमोल, जर बघितलं तर या ठिकाणी किरण सामंत हे शिंदेच्या शिवसेनेकडून इच्छुक होते, मात्र अगदी अखेरच्या क्षणापर्यंत किरण सामंत यांनी आपल्याला उमेदवारी मिळावी अशा पद्धतीचा हट्ट धरलेला होता.
खरंय, हो,
मात्र अखेरच्या क्षणी भारतीय जनता पक्षाने ही सीट आपल्याकडे राखलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये किरण सामंत किंवा उदय सामंत हे कशा पद्धतीने प्रचार केलेला आहे, कारण रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातील रत्नागिरी आणि चिपळूण बघितलं आणि रायगड बघितलं तर या भागामध्ये आजपर्यंत शिवसेनेचं प्राबल्य होतं, तर इकडे सिंधुदुर्गमध्ये बघितलं तर राणेंचं प्राबल्य होतं. त्यामुळे कुठल्या जिल्ह्यामध्ये कोण मताधिक्य घेणार त्याबरोबरच विजयाची जी समीकरणं ती बांधली जाणार आहेत. त्यामुळे उद्या जे मतदान होणार आहे ते खूप महत्त्वाचं आहे आणि कोकणातील सगळ्यात महत्त्वाचा निकाल म्हणून या लढतीकडे पाहिलं जाणार आहे. कारण जर बघितलं तर राणेंसाठी ही लढत खूप महत्त्वाची आहे, कारण राणेंनी अशा पद्धतीचा सुद्धा राणेंच्या बाजूने प्रचार करण्यात आला की राणेंची ही शेवटची निवडणूक आहे अशा पद्धतीचा प्रचार करण्यात आला. मात्र राणेंनी सांगितलं ही शेवटची निवडणूक नाही. मात्र एकूणच जर बघितलं तर राणेंनी सांगितलेलं, राणेंच्या बाजूने अशा पद्धतीने प्रचार करण्यात होत होता की राणे जर या निवडणुकीला जिंकले तर त्यांना कॅबिनेट मंत्री सुद्धा पुन्हा मिळणार आहे.
खरंय.
त्यामुळे एकूणच जर बघितलं तर प्रचाराच्या तोफा खूप धडाडलेल्या आहेत.
निश्चितपणे म्हणजे एकंदरीतच झालेला प्रचार आणि रात्रीतून काय समीकरणं घडतात, ज्याला वैऱ्याची रात्र म्हणतात ती आजची रात्र असणार आहे. त्यामुळे प्रत्यक्षात मतांची गणितं कशी घडतात बिघडतात हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. विकास, धन्यवाद. पुढे रायगडकडे आपण वळूया. रायगडमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुनील तटकरे रिंगणात आहेत आणि त्यांचा सामना ठाकरेंच्या शिवसेनेचे अनंत गीते आणि वंचितच्या कुमुदिनी चव्हाण यांच्याशी होणार आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या आमचे प्रतिनिधी अजय माने उपस्थित आहेत. अजय, काय चित्र दिसतंय सध्या, कशा प्रकारचा ट्रेंड दिसतोय?
अमोल, खरं तर हा संपूर्ण रायगड मतदारसंघ जो आहे तो महत्त्वाचा असणार आहे, कारण की एकीकडे शिवसेना जी ठाकरेंची शिवसेना आहे त्यांचा उमेदवार इथे रिंगणात आहे, तर दुसरीकडे महायुतीतून थेट अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जे सध्याचे इथले विद्यमान खासदार होते ते सुनील तटकरे हे रिंगणात आहेत. वंचितने सुद्धा या रायगडमध्ये जो आहे तो प्रतिनिधी दिलेला आहे, त्यामुळे नेमकं इथली लढाई कशी होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं पाहिलं तर शिवसेनेने 2009 पासून हा गड जो आहे तो आपल्या ताब्यात ठेवला होता.
हो,
2009 2014 यावेळेस अनंत गीते हे या ठिकाणी खासदार होते, पण 2019ला सुनील तटकरे यांनी त्यांचा पराभव केला. हा पराभव जरी झाला तरी ह्या पराभवातलं जे गणित होतं ते फार मोठं नव्हतं. ह्याच्यातला फक्त जो पराभव जो आहे तो फक्त 31,000 मतांनी जो आहे तो पराभव झाला होता. 61% मतदान जे ते रायगड जिल्ह्यात झालं होतं आणि त्यातच सुनील तटकरे जे आहेत ते विजयी झाले होते. 4,80,000च्या आसपासची मतं जी आहेत ती त्यांना मिळाली होती.
इंटरेस्टिंग.
तर दुसरीकडे अनंत गीते यांना 4,50,000 मतं मिळाली होती. त्यामुळे 30 ते 31 हजाराच्या फरकाने जे आहेत ते सुनील तटकरे यांचा विजय झाला होता. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर या लोकसभेमध्ये जे 6 विधानसभा क्षेत्र होते त्यातले 4 जागेंवर जे ते शिवसेनेचे आमदार जे ते निवडून आले होते. श्रीवर्धनमध्ये आदिती तटकरे होते, तर दुसरीकडे रवींद्र पाटील हे भाजपचे आमदार निवडून आले होते. पण ज्यावेळेस शिवसेनेत बंड झालं त्यातले 3 आमदार जे ते शिंदेच्या शिवसेनेत गेलेले आहेत. फक्त गुहागरमध्ये भास्कर जाधव या ठिकाणी अनंत गीते यांच्या जोडीला किंवा प्रचार यात्रेत आपल्याला पाहायला मिळाले. आता सगळ्यात महत्त्वाचं जर पाहिलं तर कालपर्यंत उद्धव ठाकरेंनी जी आहे ती अलिबागमध्ये येऊन थेट अनंत गीते यांच्यासाठी जी आहे ती जाहीर सभा घेतली आणि त्याच्यातही काँग्रेसमध्ये जो नाराज असलेला अल्पसंख्याकांचा चेहरा होता नसीम खान, त्याचं गणित आणि रायगडमधील अल्पसंख्याक मतं मिळवण्यासाठी थेट नसीम खान यांना सुद्धा काल मंचावर बसवण्यात आलं होतं.
हो
त्यामुळे आता नेमकी इथली लढत कशी असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. इथला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की सुनील तटकरे जे आहेत, ज्यांना उमेदवारी दिलेली आहे राष्ट्रवादीकडून, ते इथले स्थानिक रहिवासी आहेत. म्हणजे स्थानिक रहिवासी म्हणजे ते ह्याच मतदारसंघात सुतारवाडीमध्ये जे आहेत ते मतदान करणार आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनंत गीते यांचं मतदान जे आहे ते मुंबईत होतं आणि त्यांना उमेदवारी जी आहे ती रायगडमधून दिलेली आहे. या आधी जर 2009च्या आधीची जी समीकरणं पाहिली म्हणजे 1999 वगैरेचा काळ, त्यावेळेस हा संपूर्ण मतदारसंघ जो आहे तो कोलाबामध्ये येत होता.
हो,
त्याच्यानंतर तो वेगळा झाला आणि त्यानंतर पुन्हा एकदा शिवसेनेने या मतदारसंघावर जे ते वर्चस्व
निश्चित स्थानिक उमेदवार आणि बाहेरचे उमेदवार हा एक मुद्दा आहे. मात्र रायगडमध्ये नेमका कुठला मुद्दा प्रभावी ठरतो आणि कसं मतदान होतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तूर्त या सविस्तर माहितीबद्दल. पुढे जाऊया सांगलीला. सांगलीमध्ये मविआकडून चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर विशाल पाटलांनी फडकवलेलं बंडाचं निशाण आणि त्यानंतरच्या घडामोडी पाहिल्या. या लोकसभेमध्ये महायुतीचे चंद्रहार पाटील, अपक्ष विशाल पाटील आणि महायुतीचे संजय काका पाटील या तीन पाटलांमध्ये रंगतदार लढत होती आहे.
सांगलीची पाटीलकी कुणाला मिळणार याचं उत्तर उद्या मतपेटीमध्ये बंद होणार आहे. याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी चेतन सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. चेतन, सध्या मतदानाच्या पूर्वसंध्येला नेमकं काय चित्र दिसतं आहे, काय सध्या वातावरण आहे?
अमोल, सगळ्यात महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ म्हणून या सांगली लोकसभा मतदारसंघाकडे पाहण्यात येत होतं. सांगली लोकसभा मतदारसंघाच्या जागेवरून जो तेढ निर्माण होता तो तेढ उमेदवारी अर्ज मागे घेण्यापर्यंत हा तेढ कायम होता. कारण की सगळ्यात महत्त्वाचे व्यक्तिमत्व होतं ते म्हणजे विशाल पाटील. कारण की गेल्या अनेक दशक हा जो गेल्या अनेक काळ हा जो सांगली लोकसभा मतदारसंघ आहे या मतदारसंघात काँग्रेसचं वर्चस्व आपल्याला पाहायला मिळालं. मात्र 2014 आणि 2019ला मोदी लाटेमध्ये इथे भाजपचे संजय पाटील हे निवडून आले होते. मात्र तसं जर पाहिलं गेलं तर सांगली लोकसभा मतदारसंघाला एक इतिहास लागला आहे. वसंतदादा पाटील हे देखील याच लोकसभा मतदारसंघातले आहेत, त्यामुळे खरं तर हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून मानला जायचा. मात्र यावेळी महाविकास आघाडीच्या बेरजेमध्ये किंवा महाविकास आघाडीच्या गणितामध्ये कुठेतरी थोडीशी चूक झाल्याची म्हणणं किंवा आरोप असे काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात येत होते.
हो,
विश्वजित कदम हे या लोकसभा मतदारसंघातील जरी आमदार असले तरी ते महाविकास आघाडीवर कुठेतरी नाराज होते. मात्र गेल्या 2-3 दिवसांपासून ते सतत चंद्रहार पाटील जे ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांच्या सोबत दिसत होते. एकंदरीतच जर सांगली लोकसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेतला तर या लोकसभा मतदारसंघामध्ये 3 विधानसभा येतात, एकूण 6 विधानसभा येतात आणि या 6 विधानसभामध्ये 4 विधानसभेमध्ये काँग्रेसचे आमदार आहेत, एका विधानसभेमध्ये भाजप तर दुसऱ्या विधानसभेमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा जे शिंदेच्या शिवसेनेचे दिवंगत आमदार होते बाबर, ते असे एकंदरीतच 6 विधानसभा आहेत आणि या 6 मध्ये पाहिलं तर 4 आमदार हे काँग्रेसचे, म्हणजे खरं तर वर्चस्व हे काँग्रेसचं होतं. मात्र वाटाघाटीमध्ये एक्सचेंजमध्ये हा जो मतदारसंघ आहे सांगलीचा, हा मतदारसंघ ठाकरेंच्या शिवसेनेला आला आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून चंद्रहार पाटील यांना ही उमेदवारी देण्यात आली.
खरंय.
मात्र सांगलीतून काँग्रेसकडनं त्यांना शेवटच्या क्षणापर्यंत हा विरोध करण्यात आला. मात्र ठाकरेंच्या शिवसेनेकडनं ही उमेदवारी कायम ठेवण्यात आली. उद्धव ठाकरे यांनी स्वतः सांगलीत सभा घेत चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली होती. त्यानंतर संजय राऊत यांचे देखील वरच्यावर दौरे हे सांगली लोकसभा मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळाले.
निश्चितपणे म्हणजे एकंदरीत बंडखोरीमुळे गाजलेला मतदारसंघ आणि आता तिरंगी लढत, सगळ्यात उत्कंठावर्धक तिरंगी लढत महाराष्ट्रात जर कुठे असेल तर ती सांगलीमध्ये असणार आहे.
दुसरीकडे विशाल पाटील.
त्यामुळे तिथे काय होतं हे बघणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या माहितीबद्दल. सोलापूरमध्ये मविआच्या प्रणिती शिंदे विरुद्ध महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्यामध्ये लढत होते आहे. पार्सल परत पाठवा या घोषणेनं सुरू झालेल्या प्रचाराची चुरस मतदारसंघामध्ये पाहायला मिळाली होती. या लोकसभेतल्या वातावरणाचा सध्या नेमकी काय चित्र आहे याचा आढावा घेऊया अनिकेत गायकवाड यांच्याकडून. अनिकेत, आरोप प्रत्यारोपांनी सर्वाधिक गाजलेली लढत म्हणून या मतदारसंघाकडे बघितलं गेलं. आत्ता या क्षणी काय चित्र दिसतं आहे मतदानाला काही तास उरले असताना?
नक्कीच अमोल, आपण जर बघितलं गेलं तर सोलापूर जिल्ह्याचं राजकारण जे आहे ते काँग्रेसच्या भोवती फिरत होतं. मात्र 2014 साली भाजपाने जे आहे ते काँग्रेसला सुरुंग लावल्याचं चित्र दिसलं. नवखे उमेदवार शरद बनसोडे यांनी सुशीलकुमार शिंदेंचा पराभव केला आणि मोदी लाटेमध्ये त्यांचा विजय देखील झाला होता. मात्र 2019 साली सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत झाली. या निवडणुकीमध्ये जयसिद्धेश्वर महास्वामी असतील, प्रकाश आंबेडकर असतील, वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख आणि त्याचबरोबर सुशीलकुमार शिंदे या तिरंगी लढतीमध्ये जयसिद्धेश्वर महाराज हे विजयी झाले. आणि आता तिसऱ्यांदा 2024 मध्ये आपण जर बघितलं गेलं तर भाजपाकडून राम सातपुते हे मैदानात आहेत, तर काँग्रेसकडून सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणिती शिंदे या मैदानात.
हो
या दोघांच्या या लढतीमध्ये ज्या आहे आरोप प्रत्यारोपांच्या फैऱ्या ज्या आहेत ते एकमेकांवरती झाडण्यात आल्या. पहिल्यांदा आपण जर बघितलं गेलं तर पत्रव्यवहारांमधून प्रत्येकाला एकमेकांना आरोप केले गेले, त्यानंतर वेगवेगळे मुद्दे जे आहेत या लोकसभेच्या दृष्टिकोनातून समोर आले.
हो
खरं तर दोन युवा आमदारांमध्ये ही लढत होत असल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्राला या लढतीचं लक्ष तर लागून राहिलंच आहे. मात्र प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी खुद्द राहुल गांधी यांनी या सोलापुरामध्ये मोठी सभा घेतली होती. त्याचबरोबर प्रणितींच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे असतील, त्याचबरोबर अन्य काँग्रेसचे महाराष्ट्रातील नेते असतील यांनी देखील प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी सोलापूरमध्ये तळ ठोकला होता. मात्र दुसरीकडे आपण जर बघितलं गेलं महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील हजेरी लावली होती. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ असतील, त्याचबरोबर तेलंगणाचे जे आमदार आहेत टी राजा सिंह हे देखील राम सातपुते यांच्या प्रचारासाठी सोलापूरमध्ये आले होते. या दोन्ही युवा आमदारांमध्ये लढत होत असल्यानं संपूर्ण राज्याचं लक्ष जे आहे ते लागून राहिलेलं आहे.
निश्चितपणे. आणि आता मतदार यातल्या कुणाला कौल देतात हे बघणं महत्त्वाचं आहे आणि उद्या या दोन्ही उमेदवारांसह इतरही सर्वांचं भवितव्य वोटिंग मशीनमध्ये बंद होणार आहे.
अमोल, आपण जर बघितलं गेलं तर 2001
धन्यवाद अनिकेत या माहितीबद्दल. mudda loksabhecha मध्ये आता आपण जाऊया धाराशिव लोकसभा मतदारसंघाकडे. धाराशिवमध्ये महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील विरुद्ध मविआचे ओमराजे निंबाळकर यांच्यामध्ये लढत होणार आहे. प्रचाराचा धुरळा आता शमलेला आहे आणि त्यामुळे आता EVM मध्येच या सगळ्यांचं भवितव्य बंद होणार आहे पुढच्या काही तासामध्ये. सध्या काय चित्र आहे बोलूया सचिन झिरे यांच्यासोबत. सचिन, काही तास उरलेले आहेत आणि या सर्वांचं भवितव्य आता मतदान यंत्रामध्ये बंद होणार आहे. काय सध्या नूर दिसतोय मतदारसंघात?
नक्कीच आपण जर पाहिलं धाराशिव मतदारसंघाचं तर पूर्वी याच मतदारसंघामध्ये जेव्हा हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सोडण्यात आला होता तेव्हा अशा चर्चा होत्या की एकतर्फी ही लढत होईल, कारण की त्याचे कारणही तसे होते. तानाजी सावंत जे मंत्री आहेत ते नाराज असल्याच्या चर्चा होत्या. मात्र आता अशी जर परिस्थिती आपण पाहिली तर मोदींची इथे सभा झाली आणि त्या सभेनंतरचं चित्र एकंदरीत आपलं काही प्रमाणात का होईना बदललेलं आहे. त्यामुळं आता थेट तुल्यबळ अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर निवडणुकीपूर्वी ज्यावेळेस आचारसंहिता देखील जाहीर झालेली नव्हती त्याच वेळेस नाही का या मतदारसंघाला प्रतिष्ठेचं बनवण्यात आलं होतं ठाकरे कुटुंबाकडून, कारण की उद्धव ठाकरे यांनी स्वतः 6 सभा या मतदारसंघांमध्ये घेतलेल्या आहे. आपली जी हक्काची जागा आहे ही हक्काची जागा निसटू नये यासाठी स्वतः उद्धव ठाकरे हे जातीने लक्ष घातलेलं आहे. त्याचबरोबर आदित्य ठाकरे देखील या ठिकाणी निंबाळकरांचं अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी दाखल झालं, मोठं शक्ती प्रदर्शन त्यांनी केलं होतं. तर शरद पवारांनी देखील तुळजापूरमध्ये याच मतदारसंघांमध्ये सभा घेतली होती. त्यामुळे महाविकास आघाडीने एकंदरीत जर आपण पाहिलं तर मोठी शक्ती या ठिकाणी लावलेली आहे, जोर लावलेला आहे. मात्र दुसरीकडे जर आपण पाहिलं तर याच मतदारसंघामध्ये घड्याळ चिन्ह निशाणी असताना देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी सभा घेतली होती.
हो,
त्यानंतर इतर जे महाविकास आघाडीचे नेते महायुतीचे नेते होते त्यांनी देखील या ठिकाणी सभा घेतली होती. आणि भाजपचं एकंदरीत जर बूथ नियोजन या ठिकाणी महत्त्वाचं ठरतंय. त्याचबरोबर जे शिवसेना आहेत शिंदेची, त्यांचे देखील जे आमदार आहेत, त्यांचे देखील जे मंत्री आहेत, त्यांचे कार्यकर्ते एकंदरीत तळागाळात या ठिकाणी काम करताना पाहायला मिळेल.
निश्चितपणे म्हणजे सचिन, सुरुवातीला एकतर्फी वाटणारी ही लढत आता अटीतटीची झालेली आहे आणि विशेषतः पंतप्रधान मोदींच्या सभेनंतर इथलं वातावरण बदललंय.
त्यामुळे कुठेतरी एकतर्फी होणारी ही लढत.
त्याचा प्रत्यक्ष आता मतदानावर काय परिणाम होतो हे आपल्याला लवकरच समजणार आहे. धन्यवाद तूर्त या माहितीबद्दल. तर महाराष्ट्रातल्या या उद्या मतदान होणाऱ्या सर्व लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेतल्यानंतर मुद्दा लोकसभेचा मध्ये आम्ही इथेच थांबतो आहोत. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Pudhari News.